हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेट्टी, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि गुरुवारचा आहे आज शेवटचा उद्यापनाचा दिवस. तर मी आज घरी आहे, ऑफिसवरून सुट्टी घेतली. मी म्हटली चला, कारण संध्याकाळी साडेपाचच्या अगोदर पूजा आवरून घ्यायची आहे, त्याच्यानंतर वेळ मिळणार नाही. तर म्हटले आज सुट्टी घेते, आराम पण करते, आयुषला वेळसुद्धा देते. आयुष सी हॅलो हॅलो. आणि आज मम्मा घरी आहे, चिकूची मजा. तर आयांशला मी सोडेन स्कूलमध्ये, त्याच्यामुळे मला थोडा वेळ आहे आवरण्यासाठी. त्याने गडबड केली असती तर मी त्याला बेबी सिटिंगला ह्या कारणाने सोडलं नाही, कारण दोन तास तो स्कूलमध्ये असणार आहे. आणि थोडंफार आता मला असं वाटतं जर मी घरी आहे तर आज आरामच करणार आहे, मला काही एवढं हे नाही आहे. तर no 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 स्कूलला जाईल, त्याच्यानंतर दोन तास येऊन सुद्धा झोपेल. सो निवांत सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून मी आयांश नो बेटा, बेबी नो बेटा, तो पण नो बेटा बोलतो. आयुष थांब बाबू थांब. एवढा सगळा इकडे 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 इकडे. तर एवढा सगळा पसारा केला म्हणजे चला आज करू देतो, काय हरकत नाहीये. कारण तो जाईल स्कूलला तेव्हा मी आवरेन, पूजा पण करेन, थोडंसं जेवणाची वगैरे आत्तापासून तयारी करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे त्याला आज मी बेबी सिटिंगला ठेवलं नाहीये, कारण बाकीच्या गोष्टी करायला मला वेळ मिळेल. पण त्याची एवढी मस्ती चालू आहे, एवढी मस्ती काय आज प्रचंड खुश आहे तो. मम्मा आहे घरी, मला पसारा करू देते, सगळं काही करते, त्याच्यामुळे तो एकदम मस्त. बघा हा त्याचा काही प्रयत्न बघा कसे चाललेत. आयाश तू हे सगळी मस्ती कर करतो, सगळे बघतायत म्हणतात किती मस्ती खोरे. बोल ना मी मस्ती करतो, चालतं मम्मा माझी सगळं पसारा उचलते. <laughs> अजून मी पूजा मांडली नाही, तो टेबल मी तिकडे सरकवला होता, तर त्याने तिकडे तिकडे त्याचं काहीतरी चालू आहे. सो आता त्याला थोडंसं ना मी त्याच्यासोबत खेळेल आणि मग त्याच्यानंतर मग तो टेबल सोडेल आणि मला पूजा मांडायला जाईल. कारण साडे अकरा वाजता त्याला स्कूलमध्ये सोडायचं आहे. गाजरचं मी हे शिजायला ठेवलेलं आहे, चांगले किस वगैरे केलं आणि शिजायला ठेवलं आहे. तर पटापट मी जेवणाचं पण आवरून घेते. साडेबारा वाजता नैवेद्य दाखवून मला हळदी कुंकू करून घ्यायचं आहे. चला जास्त वेळ घालवत नाही, पसारा आहे त्याच्यासोबत आयुषला पण मला आवरून घ्यायचं आहे. ए बदमाश.
सकाळी उठल्यावरती पहिलं जे काही क्लिनिंगचं धुण्याचं काम होतं ते धुवून घेतलं. त्यानंतर जे काही सा सामान वगैरे होतं ते वेगवेगळं करून घेतलं आणि मला गाजरचा हलवाच बनवायचा होता, म्हणून जे काही गाजराचं किस होतं ते मी किसून देखील घेतलेलं आहे. कारण हे जर मी अयांश उठल्याच्या नंतर केलं ना तर अजिबात करायला मिळणार नाही, म्हणून अयांश सव्वा आठच्या अगोदर मी सगळं जे काही करायचं होतं ते करून घेतलं. आणि अयांश उठल्यावरती बघा हा असा पसारा असतो, म्हणजे तो सव्वा आठ साडेआठ वाजता उठला ना की मग हे असे प्रकार असतात. आणि जेव्हा ऑफिसमध्ये जायचं असतं ना तेव्हा त्याला माहिती ह्या सगळ्या गोष्टी मी करत नाही, कारण मग सगळी तयारीच सुरू असते. त्याच्यामुळे आज तो निवांत होता, त्याला कळून गेलं होतं की मम्मा घाई गडबड करत नाही, म्हणजे आज निवांत घरी आहे. सो त्याला मी सांगते की आयांश बघ अकरा वाजायला आलेले आहे, स्कूलला जायचं आहे, जे काही तुझी टॉईज वगैरे पडलेले आहेत तर ते हे करून घे. तर स्कूलला जायचं म्हटलं ना की तो पटापट पटापट आवरायला सुरुवात करतो, कारण त्याला स्कूलला जायचं म्हटलं प्रचंड आवडतो, प्रचंड. त्यामुळे तो इथे सगळं उचलून घेतो आणि मी माझी कामं आवरते.
एक कमाल काय झालं होतं की हा मी ना कलश इथे ठेवून दिला होता आयेश, मी तिथे हे करत होती, तर आयांशनी ना हे उचलून फ्रीजपर्यंत आणून दिला आणि माझी धडधड धडधड धडधड, बापरे म्हटले हा पोरगा करतो काय, जर आपली जरा तरी हा बाळा काय नजर तरी हटली ना तर तो पोरगा काही म्हणजे उलाढाला खरंच. ओ काय
तो तिकडे आवरतो आहे. तर म्हटली मी कलश हे करून घेते, तया तयारी करून ठेवते, कारण दहा ते पंधरा मिनटं आहेत जायला आणि त्याचे थोडासा टंगळमंगळ चालूच आहे. आणि मी नाही ते देवीला वस्त्र जेव्हा मी नवीन घेतली ना तर तिथे दिसायला खूप छान दिसत होती, पण हे बघितलं नाही की छोटी आहे की मोठी आहे, बांधण्यासाठी त्याचं मागे धागेदोरे कसे आहेत कळलंच नाही मला. आणि ते थोडंसं छोटं पडलं, पण ठीक आहे, जे त्याचे माळा वगैरे होत्या ना तर त्याने मी थोडंसं एकदम त्याला छानपैकी फिट कवर करून घेतलं होतं. आणि आता इथे मी कलश तयार करून घेते आहे. तर हे बघा, थोडंसं मला ना वाटलं की कमी वाटलं, म्हणजे छोटंसंच पडलं असं वाटतंय मला, पण ठीक आहे, एनिवेज जे आहे तर ठीक आहे, कारण नवीन वस्त्र आहे, ह्या टायमाला मी नवीन घातलं. तर देवीचा मी कलश तयार करून घेते. दी आयांश इथे ना मम्मा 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 करतोय, कारण त्याला माहिती आहे जायचा वेळ आलेली आहे. पण त्याला माहिती आहे की जोपर्यंत मी त्याला हेल्प म्हणजे मी येणार नाही तोपर्यंत तो हळूहळू तिथे करून टेकेल, कारण मी जर मी त्याला हेल्प केली ना तर तो निवांत राहील. हे बघा, मला सारखं सारखं हे करतोय की मम्मा मम्मा हे कर, पण मी ही सगळी त्याला मी खेळणी उचलणार नाही आहे, त्यालाच सगळी खेळणी उचलायला लावणार आहे. जर मी त्याला मदत केली ना तर तो मग सगळं सोडून देईल, म्हणून मला ते अवॉइड करायचं असतं. जर मुलं घरात पसारा करतात ना तर मुलांनाच तो पसारा उचलायला लावायचा असं मला वाटतं. जेवढं जमेल तेवढं आयांश करतो, पण आता त्याला माहिती नाही त्याचं कोळपाट वगैरे त्याला हवं होतं म्हणून तो किचनमधून कोळपाट घेऊन आला. आणि म्हटली तोपर्यंत चला माझं स्थापना वगैरे आहे तेवढं रेडी पोझिशनमध्ये करून ठेवते, नंतर आल्यावरती मला हा पसारा उचलायचाच आहे. आणि मी जास्त हे करत नाही आहे ना की आयांश चलचल करत नाही आहे ना, म्हणून तो निवांत खेळतो आहे. तर माझं बऱ्यापैकी देवाचं जी मांडणी वगैरे होती ती ती आवरली होती आणि स्वयंपाक पण मला करायचा होता. स्वयंपाकामध्ये आज प्रचंड भरपूर असं जेवण करणार आहे, पण हे आयश माझा बोका जेव्हा शाळेत जाईल ना तेव्हाच मला करणं पॉसिबल होईल. तर आता मला शाळे शाळेत जायची मी तयारी केली आणि बघू शकता एवढं मी तयारी करून मोकळी झालेली आहे. म्हणजे आल्यावरती सगळं मी उचलेन, क्लीन करेन आणि मग जेवणाला सुरुवात करेन.
तर तेवढं माझं सेट करून झालेलं आहे. आता वाजले आहेत सव्वा अकरा. आयशला मी ड्रॉप करते कारण आता त्याची मस्ती तर चालूच आहे. काय झालं तुला चालवता येतं तर तू व्यवस्थित चालव ना, त्याच्या मध्ये मध्ये खेळणी पसारा करून ठेवायचं आणि त्याला गाडी चालवायची असं असं असतं का कुठे आयांश? चल, तर आता मी तेवढं करून ठेवलेलं आहे. आयुषची तयारी करते, आयुषला ड्रॉप करते, त्याच्यानंतर बाकीचं सगळं करून ठेवते, कारण साडेबारापर्यंत मला हे करायचंय. आणि का बाबा हा गजरा सारखं सारखं करतो कळतच तसं त्याला पिनअप करून हेअर वॉश केलाय. चलो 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 चलो.
त्याला सोडून आली आणि घरातलं जेवढं पण उचलायचं होतं तेवढं मी उचलून घेतलेलं आहे. तर आणि थोडंसं ना म्हणजे कचरा वगैरे पण त्याने केला होता, मग तो पण थोडासा ना मी पुसून घेतलेला आहे. तर देवाला फुलं वगैरे वाहिली, छान हळदी कुंकू वाहिला आणि त्यानंतर मग माझी पूजा पण मी आवरून घेतली. खूप भारी वाटतं जेव्हा घरामध्ये अशा गोष्टी होतात ना, तर घर खूप पॉझिटिव्ह एनर्जीने भरलेलं असतं आणि ते तर असतंच, पण स्वतः एवढं आपण फ्रेश असतो, पॉझिटिव्ह असतो आणि फुल एनर्जीने भरलेलो असतो ना, ते सकारात्मक विचार कुठून येतात त्यावेळेला, कारण त्यावेळेला फक्त देवाचं नामस्मरण असतं, देवाच्या गोष्टीच असतात डोक्यामध्ये. त्याच्यामुळे कुठलाही चुकीचा विचार डोक्यात येत नाही, कुठल्याही प्रकारचा कोणाबद्दल द्वेष निर्माण होत नाही. फक्त आणि फक्त आपण आपल्या म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये असतो की बाबा कोणाबद्दल न चुकीचा विचार करणं, छान पॉझिटिव्ह विचार करणं, देवाचं नामस्मरण करणं, ह्या सगळ्या गोष्टी तेव्हा घडत असतात. त्याच्यामुळे कुठले पण विचार तेव्हा येत नाही. आपण म्हणतो ना, लोक लोका म्हणजे डोक्यामध्ये शंभर विचार येतात तेव्हा, कारण आपलं डोकं खाली असतं आणि जेव्हा आपण देवाची पूजा वगैरे करतो ना, तर देवाकडेच कॉन्सन्ट्रेट असतो, देव तो आपसूक करून घेतो. त्याच्यामुळे आपल्या डोक्यामध्ये कुठलाही निगेटिव्ह विचार येत नाही. सो देवाची पूजा वगैरे माझी झाली आणि म्हटली चला जेवण वगैरे आवरूया. तर ते मी चपात्या करून घेतलेल्या आहेत. बघा, बटाट्याची भाजी करून घेतलेली आहे, बटाटा आयंश खाईल. गाजरचा हलव्याला एवढा वेळ लागला प्रचंड, डाळ पण झालेली आहे, चपात्या पण मी करून घेतलेल्या आहे. फक्त माझं आणि आयंशच जेवण आहे आणि ते आहे मस्तपैकी पनीरची भाजी. तर हे जेवण संध्याकाळसाठी पण आहे, पण मी चपात्या वगैरे नवीन हे करेन, आतापुरतं आमच्या दोघांसाठी आहे.
आत्ता झालेलं आहे माझं फायनली जेवण, भाजी पण झाली, सगळं जेवण झालेलं आहे. आणि मी माझाच इच्छा होती की मिरची तळावी किंवा भजी तळावी, पण काय होतं की आमच्या म्हणजे आयांशला पण खोकला आहे, मलाही खोकला आहे, थोडासा घसा दुखतो, दीपकला खोकला आहे. त्याच्यामुळे असं वाटतं की कुठल्याही प्रकारचे तेलकट पदार्थ नको. मी आता जे काही भाज्या बनवल्या त्याही एकदम कमी तेलात बनवलेल्या आहे, म्हणजे स्वयंपाक माझा पूर्ण कमी तेलातच केलेला आहे. एका ताईने मला विचारलं होतं की ताई तुला फक्त चार लिटरच महिन्याला लागतं का? तर हो, चार लिटरपेक्षाही कमी लागतं मला, कारण स्वयंपाकच थोडा याच्यामध्ये बनवतो आणि जेव्हा तळलेल्या गोष्टी जेव्हा बनवल्या जातात तेव्हा अशा घरच्यांचे हाल होतात. त्याच्यामुळे ऑक्टोबर महिन्यात, नोव्हेंबर महिन्यात प्रचंड त तेलकट खाल्लं गेलं आमचं. त्याच्यामुळे मग विचार केला आहे की जेव्हा गरज वाटते किंवा कधीतरी असं वाटतं ना की चला पुरी करूया किंवा कधी काय असं असं वाटलं की वडापाव वगैरे, तर दोन महिन्यातून एकदा, पण नाही तर आमचं हा महिन्यातून एक दोन वेळा व्हायचेच, पुऱ्या व्हायच्या. त्याच्यामुळे आता टाळलेलं आहे मी, त्यामुळे मला चारपेक्षाही कमी तेल लागतं. आताही माझ्या जेवणामध्ये प्रचंड तेल कमी आहे, कारण त्रास खायला काय वाटत नाही, चमचमीत लागतं खाताना, पण नंतरचा जो त्रास असतो ना तो नको वाटतो. त्याच्यामुळे मुळात खाणंच बंद करायचं असं झालेलं आहे. म्हणजे ज्या गोष्टी नको, ज्याचा त्रास आपल्याला होतो त्या गोष्टी खाणं बंद करायचं आहे. म्हणून मग मी आता स सगळं आवरलं, फक्त देवाला नैवेद्य दाखवून घेते, पोथी वाचते आणि त्याच्यानंतर रिलॅक्स बसते, कारण जसजशा स्त्रिया येतील तेव्हा तसं तसं माझं मग सुरू होईल. चला,
आज माझं जेवण प्रॉपर एक तासामध्ये झालेलं होतं, कारण मी गाजरचा हलवा अगोदरच मी करायला ठेवला होता आणि त्याला थोडंसं शि शिजायला वगैरे टाईम लागतो. सो आयुषला मी साडे अकरा वाजता सोडलं आणि त्यानंतर मी गेली होती दळण टाकायला आणि त्यानंतर मी पावणे बारापर्यंत आली. त्यानंतर देवाची वगैरे पूजा आवरली. सो एक तासामध्ये माझं सगळं आवरलं होतं आणि सव्वा एक वाजता मी म्हटली चला आपण कथा वगैरे वाचून घेऊया, कारण तो दोन वाजता सुटेल, त्याच्यानंतर मग मला तो काहीच करू देणार नाही. त्या अगोदर मला माझं देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे, हळदी कुंकूचं वाणसुद्धा मला अर्पण करून घ्यायचं आहे, म्हणजे तेव्हाच माझं काम पूर्ण होईल. त्याच्यानंतर बायका एक म्हणजे कशा येतील त्या डिपेंड करतील, कारण म्हणजे आता मी इथे नवीन असल्यामुळे मला माहिती नाही की कोण कसं येईल, कसं मी सांगितलेलं आहे त्या त्या त्यांच्या टायमानुसार येतीलच. तर मी आता इथे म्हणजे पोथी वगैरे वाचून झाली आहे आणि त्यानंतर मला इथे देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. आज नैवेद्य बनवताना ना एवढं भारी वाटलं ना की पटापट एवढ्या सगळ्या कधी गोष्टी झाल्या आणि त्याही परफेक्ट झाल्या. गाजरचा हलवा, चपाती, डाळ भात, दोन भाज्या, पनीरची भाजी, बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी बनवण्याचं कारण हे की आयांशला फार आवडते. मग आयांशने जर पनीरची भाजी नाही खाल्ली तर मग त्याला बटाट्याची भाजी मी देईनच असं. आणि छान मी हळदी कुंकू वाहून घेते आहे. खूप भारी वाटते की म्हणजे आणि आयेशला न सोडण्याचं कारणसुद्धा मला खूप भारी वाटते की चला बाबा तो आज आहे घरी, मी आहे घरी, तर त्याला ठे सोड म्हणजे घरात ठेवावं, कारण दुसऱ्यांच्या घरी मला ह्या टायमाला आपल्या चांगल्या दिवशी आणि घरी पूजा आहे, दे देवाची स्थापना झालेली आणि मला त्याला सोडणं मला थोडंसं हे वाटलं, म्हणून सकाळी उठून लवकर आवरलं. तर आता माझी पूजा वगैरे झालेली आहे, मस्त वाटतंय घरामध्ये. हे धूप वगैरे घरात हे केलं ना तर एक वातावरण हे वेगळंच वाटतं आणि बघू शकता छान अशी पूजा आहे. ह्यावेळेला ना देवीला रूपच वेगळं दिसतंय, म्हणजे अशी समोरून अशी ती देवीची प्रतिमा अशी जिवंत प्रतिमा वाटते मला, कारण मुखवटा वगैरे आपण लावतो ना तेवढं मला जाणवत नाही, पण हे जर असं अवयव अवयव वगैरे लावून घेतले ना तर मग ते असं वाटतं की जिवंत प्रतिमा आपल्यासमोर आहे. आणि बघू शकता कसं एकट एका क्ष म्हणजे एका टक्ष बोलतात ना तशा पद्धतीने ती बोलत दिसत होती. त्याच्यामुळे मी एवढी काही शब्दांची भंडार नाही की प्रॉपर बोलेन म्हणून, जे मला असं फील होतं आहे ते मी तुम्हाला बोललेली आहे. सो आयुषला मी घेऊन आली आणि त्याच्यानंतर बघा त्याचे नखरे चालू होते की मला हेच काढ, मला तेच काढ. तो त्याची कामं खूप आवडतो, म्हणजे चप्पल काढणं, स्वतः करणं. मला माहिती नव्हतं की स्वतः कपडे तो काढतो. सो स्वतःहून त्याच्यानंतर त्याचं लक्ष <laughs> लक्ष पडलं देवाच्याही, त्या तो डायरेक्ट देवाच्या इथे गेला. तर म्हटली चल ठीक आहे बाप्पा कर, जे जे कर वगैरे. सो समोरून तो करतोय, खूप छान वाटतं तो. आणि त्याच्या हातातनं बघा हे पडलं तर तो माझ्याकडे बघतो. त्याच्याकडं कधी काही चुकलं ना की लगेच तो समोरच्याकडे बघतो, लगेच बघतो. त्याच्यामुळे तो ऑब्झर्व करतोय काय काय आहे, काही खायला आहे का.
आता मी आयेशला आली घेऊन आणि आता त्याला भरून घेते. त्याच्यानंतर मग हळदी कुंकू वगैरे करेन, कारण तीन पावणे तीनच्या दरम्यान काही दोन तीन चार लेडीज येणार, जशा जशा येतील तसं करेन. आता आयेशला भरून घ्यायचे आणि मी पण उपवास हे करून घेईन. चला, हा आयेशला काय पाहिजे?
आयेशचं वगैरे मी आवरलं तरी पण त्याचे नाक नट नाखरे नखरे चालूच होते. कारण का कारण बाजूला दोन्ही पण घरं होती ना, तर तिथे पण तो ये जा ये करत होता, कारण मी दरवाजा उघडला होता ना, त्याला खूप कमी जायला मिळतं त्यांच्याकडे. सो इथे त्या चार स्त्रिया आल्या होत्या ज्या बाजूवाल्यांकडे पण पूजेला आल्या होत्या. म्हटली चला लागलीच माझ्याकडे पण करूया, कारण मला साडेपाच वाजता हे क हे करून घ्यायचं होतं, काढून घ्यायचं होतं, म्हणून पटकन ते आलं आणि मी त्यांचं आवरून घेते आहे. नुकताच मी आयुषला झोपवणार होती, पण मग मी त्याला ठेवून दिलं. म्हटली चला हे हे एकदा झालं ना की मग आयुषला निवांत मला हे करता येईल. सो मध्ये मध्ये आयुष त्यांना पण टीका लावतोय.
आता थोडीशी झोपून उठलेली आहे, थोडीशी नाही जरा एक तास झोपली. आणि मी मी हळदी कुंकू करायला घेतला ना तेव्हा नुकतंच माझ्या बॅटरी डाऊन झाली, मला माहितीच नाही. आणि सगळं आटोपल्याच्या नंतर मी बघते की माझ्या मोबाईल स्विच ऑफ झालेला, माझ्या लक्षात देखील नाही. अर्धा मिनटं पण काही शूट झालं नाही, एवढं म्हणजे पूर्ण कसा स्विच ऑफ झाला काही कळलंच नाही मला. ठीक आहे, एनिवेज अर्धा मिनटाचा काहीतरी शूट झालं होतं. आणि त्यानंतर मग मोबाईल चार्जिंग लावून मी आयुषला झोपायला घेऊन गेली होती आणि त्याच्यानंतर मला पण असं झोप लागली. तर आता साडेचार वाजले, उठली एक तासाने उठली आणि छानपैकी म्हटली चला व्हिडिओ एंड करूया. तर आता साडेपाच वाजता अमावस्या संपते आहे, त्याच्या अगोदर हे देवा देवीचं जो मी स्थापना केली आहे ती हलवायची आहे. त्यानंतर मग सगळ्या गोष्टी नॉर्मल रुटीनमध्ये लागतीलच. आणि आज खरंच खूप भारी वाटलं, ऑफिसवरून सुट्टी घेतली, खूप काही गोष्ट चांगल्या घडल्या आणि एक गोष्ट घराची चांगली छान घडली. माझ्या माझ्या घराबद्दलच्या काही अपडेट्स मी एका व्हिडिओमध्ये देईन. आम्ही आमचा जो सर्च करण्याचा जो स्ट्रगल होता ना आज परिपूर्ण झालेला आहे आणि आज उद्यापन देवीचं उद्यापन, त्याच्यामुळे खूप सगळ्या गोष्टी कशा जुळून येतात ना, तर खूप भारी वाटतं, खरंच खूप भारी वाटतं. अडचणी आल्या त्या अडचणीतून प्रचंड गेली मी, तो माझा एक्सपिरियन्स मला पुढच्या ब्लॉगमध्ये मी शेअर करेनच. आणि आता लवकरच आम्ही आमच्या घरी जाऊ, लवकरात लवकर आम्ही आमच्या घरी जाऊ. आणि हे सगळं महालक्ष्मी देवीच्या कृपेने झालेलं आहे. तर मी तुम्हाला तो जो काही प्रवास आहे, घर आम्ही कसं फाइंड आउट केलं, कसं स्ट्रगल झालं आहे तुमच्यासोबत मी शेअर करेन. आता हा व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं एकच एकदा सबस्क्राईब करा बस, that's it. नवीन असाल तर सारखं सारखं नाही पण सारखं सारखं लाईक देखील करा. आणि अशा मैत्रिणी वगैरे असेल तर त्यांना माझे व्हिडिओ देखील सजेस्ट करा. जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक कमेंट दोन्ही करा. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. Bye bye.